हाय, हॅलो, welcome. मी तेजल चौकीकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या पत्नी amruta fadnavis या नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत येत असतात. कधी त्यांच्या बिनधास्त आणि रोखठोक वक्तव्यामुळे तर कधी त्यांच्या वैयक्तिक किंवा प्रोफेशनल कामामुळे ते चर्चेचा भाग होत असतात. amruta fadnavis या त्यांच्या गाण्याच्या शैलीतून त्यांच्या चाहत्यांचे नेहमीच मनोरंजन करत असतात. सध्या देखील त्या एका व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे चर्चेत आलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांनी ukhana घेत विरोधकांवर सोडलेला बाण हा सरळ सरळ समजून येणारा आहे आणि खूप काही सांगून देखील जाणार आहे. amruta fadnavis या सोशल मीडियावर तशा कायम सक्रिय असतात. ते त्यांचे अपडेट सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट करत, शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहत असतात. अमृताजी या कधी त्यांच्या गाण्यातून तर कधी इन्स्टावरील रील्समधून चाहत्यांचे मनोरंजन करतात. अमृताजी यांचा चाहता वर्ग देखील बराच मोठा असल्याने त्यांचा प्रेक्षक वर्ग देखील मोठा आहे. त्यांच्या प्रत्येक पोस्टला लाईक आणि कमेंट्सचा वर्षाव देखील होत असतो. तर सध्या त्यांचा एक व्हायरल झालेला व्हिडिओ आहे, त्यात ते ukhana घेताना दिसून येत आहेत. दरम्यान नागपुरातून अमृताजींनी विरोधकांवर निशाणा साधलाय. त्यातून त्यांनी केलेली राजकीय टोलेबाजी ही राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनली आहे. अमृताजी आपल्या त्या उखाण्यात म्हणतात, ज्यांनी मारले नाकर्तेपणेवर बाण, त्या देवेंद्रजीकडून मी घेऊन आले विकासाचा बाण. आता सगळ्यांनी स्वीकारावे एकत्र आपण महाराष्ट्र करून निर्माण. अमृताजींचा तो ukhana सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. त्यावर नेटकऱ्यांनी आणि कमेंट करून त्यांचं कौतुक देखील केलेलं आहे. यापूर्वी देखील amruta fadnavis यांनी त्यांच्या भाषणातून विरोधी पक्षांवर कडाडून टीका देखील केल्याचं दिसून आलं. त्यामुळे त्या चर्चेतही येत असतात. त्या वक्तव्याची महाराष्ट्रातल्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चाही देखील झाली आहे आणि होत राहतीये. या सगळ्यात त्यांच्या नव्या उखाणानं लक्ष वेधून घेतलंय. तर असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्रला.